पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी देशभरात सर्वत्र सेवा सुशासन पंधरवडा साजरा करत आहे. भारतीय जनता पार्टीचे युवा नेते विशाल परब यांनीही महाराष्ट्र भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सेवाभावी उपक्रमांचे नियोजन केले आहे. कोकणातील जनतेच्या आरोग्यविषयक समस्यांबाबत अनेक स्तरावर सातत्याने चर्चा होत असते, परंतु या चर्चेच्या पलीकडे जात विशाल परब यांनी इथल्या जनतेसाठी फिरता डिजिटल दवाखाना उपलब्ध करून दिलाय. या उपक्रमाद्वारे ग्रामीण व दुर्गम भागातील नागरिकांची आरोग्य तपासणी व्हावी आणि त्यांना तात्काळ मोफत आरोग्यसेवा मिळावी हा उद्देश आहे. या फिरत्या दवाखान्यात शंभरपेक्षा जास्त तपासण्या करण्यात येणार आहेत. तपासणीनंतर पाच ते दहा मिनिटात तपासणी रिपोर्ट मिळतील. संपूर्ण शरीर तपासणी, हिमोग्लोबिन, कोलेस्टेरॉल, शरीर तापमान, रक्तदाब, हृदय तपासणी, E C G, urine test, oxygen पातळी आदी विविध टेस्ट केल्या जाणार आहेत. या सेवाभावी उपक्रमाची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या कौतुकानं केली जात आहे. शुभारंभ प्रसंगी ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, बांदा मंडल अध्यक्ष स्वागत नाटेकर, उपाध्यक्ष गुरुदत्त कल्याणकर, शक्ती केंद्र प्रमुख जयेश सावंत, सरपंच संजय डिंगणेकर, उपसरपंच शैलजा नाडकर्णी, रंगनाथ कवस, आदेश सावंत, संजय नाईक, अमेय पै, सौगीता सावंत, सौ आरोही गवस, बूथ अध्यक्ष राजन सावंत, माजी सरपंच नाना सावंत, महादेव सावंत, आनंद सावंत, फोटो सावंत, नितीन राऊळ, केतन आजगावकर आदी मान्यवर भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सन्माननीय सगळ्यांचे लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त कोणताही गाजावाजा न करता पूर्ण देशभर म्हणा किंवा जगभरामध्ये एक आगळा वेगळा कार्यक्रम पूर्ण देशभरात सकाळी मला वाटतं तीन साडेतीन वाजल्यापासून दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत, केरलापासून ते दिल्लीपर्यंत, ते जम्मू काश्मीरपर्यंत संपूर्ण प्रत्येक गावोगावी, शहरामध्ये, वाडीवाडीवरती एकच पंधरवड्याचा एक दिन साजरा केला जातो. तो आज सुरुवात झालेला आहे आणि आपण तळकोकणामध्ये आहोत आणि या तळकोकणामध्ये गोवा आणि महाराष्ट्राच्या एका बाउंड्रीवरती एका छोट्याशा गावामध्ये असलेल्या वस्तीच्या ठिकाणी डिंगणे म्हणून आपला हा गाव आहे. ही गावं दरी खोऱ्यामध्ये आणि सह्याद्रीच्या पट्ट्यातील गावं आहेत आणि या गावामध्ये असा प्रकारचा कार्यक्रम घ्यायची एक इच्छा, माझी इच्छा होतीच, परंतु खरोखर इच्छा जर कोणाचे आभार मानायचे तर सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्यासाठी आपण आज जोरदार टाळ्या वाजवू.
कारण ही संकल्पना गेले अनेक वर्ष सन्माननीय प्रदेश अध्यक्ष साहेब रवींद्रजी चव्हाण साहेब सांगत होते की आपल्या कोकणातील प्रत्येक गावागावामध्ये फिरता डिजिटल दवाखाना जावा, कारण गोरगरीब जनता आहे. आता आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून पहा की आपण ही गोरगरीब जनता म्हटल्यानंतर आमचे आजी आहेत सर्व, वयस्कर मंडळी आहेत सर्व. या लोकांना सकाळी उठून एसटीत बसून सावंतवाडी नाही तर बांदा नाही तर इतर ठिकाणी शहरामध्ये जावं लागतं, बरोबर ना सरपंच साहेब? तर असं परिस्थिती पाहिल्यानंतर सन्माननीय साहेबांनी म्हटलं की डिजिटल दवाखाना असावा आणि ही संकल्पना फक्त प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आमचे सन्माननीय हायकोर्टचे ॲडव्होकेट अनिलजी नेरवडेकर सर यांनी ती संकल्पना टेक्निकली घेतली की आपण कार्यक्रम हा फक्त शहरामध्ये घेतो, बरोबर ना, सावंतवाडी म्हणा, दोडामार्ग किंवा बांदा म्हणा, तर असं न करता आपण ग्रामीण भागामध्ये जाऊया आणि त्याचं उद्घाटन, त्याचं श्रेय सरपंच असतील, उपसरपंच मॅडम असतील किंवा त्यांचे सदस्य बॉडी असतील, या सर्वांना आणि आम्ही या डिंगणे गावातील ग्रामस्थांना मिळालं, त्यामुळे जोरदार टाळ्या मारायला हरकत नाही. आज या ठिकाणी हा कार्यक्रम सुरुवात झालेला आहे. पंधरा दिवसाचा हा कार्यक्रम आहे. मला असं वाटतंय की पंधरा दिवसांनी काहीच होणार नाही, कारण गावागावात पोचणं सोपं नसतं. परंतु आमचं डिजिटलची सगळी संकल्पना ज्यांनी राबवली, सन्माननीय साहेब असतील, प्रदेश अध्यक्ष साहेब आहेत किंवा आमचे वरिष्ठ सर्व मंडळी बीजेपीची, सर्वांनी सांगितलं की पंधरा दिवसाच्या ठिकाणी एक महिना हा दवाखाना फिरावा, तर आम्ही त्या ठिकाणी होकार दिला. पुन्हा एकदा टाळ्या द्यायला हरकत नाही. एकदम मोफत आहे, म्हणजे असं काही नाही की ही गोष्ट जी आहे ती मोफत आहे, तात्काळ ताबडतोब रिपोर्ट मिळतो. आणि या ठिकाणी आपल्या या सर्व आलेल्या मंडळींना मी धन्यवाद देतो. मी जास्त वेळ घेत नाही, कारण सकाळपासून खूप गर्दी होत चाललेली आहे आणि रात्री संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत हा दवाखाना चालू राहील. अनेक ठिकाणच्या गावात ग्रामीण भागामध्ये ही गाडी फिरती राहील, शहरामध्ये पण जाईल, पण शहरापेक्षा ग्रामीण भागामध्ये दोडामार्ग असेल, वेंगुर्ला असेल, सावंतवाडी असेल, आंबोलीच्या त्या पायथ्याखालीपर्यंत असेल, सर्वत्र गाडी फिरेल. मी धन्यवाद देतो या गावच्या ग्रामस्थांना, आलेल्या सर्व डॉक्टर किंवा सर्व मंडळींना. त्याचप्रमाणे आज हा कार्यक्रम सन्माननीय सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांचा वाढदिवसानिमित्त आज कार्यक्रम अरेंज केलेला आहे. आणि मी एवढंच सांगतो, आपण मोदी साहेबांच्या दोन घोषणा देऊया आणि मी माझं एक आपण सर्वांनी एकत्रित एक फोटो घेऊया.
बरं, त्याच्यामध्ये आपल्याला इन्व्हेसिव्ह आणि नॉन इन्व्हेसिव्ह दोन्हीही टेस्ट होतात. त्याच्यामध्ये मग तुमची शुगर टेस्ट असेल, लिपिड प्रोफाईल असेल, हिमोग्लोबिन असेल, त्या सर्व टेस्ट याच्यामध्ये होतात. आपला B M I, B M R, आपला स्केलेटल मसल, त्यानंतर प्रोटीन लेवल, वॉटर लेवल बॉडीची, आपला मेटाबॉलिक एज, अशा सगळ्या प्रकारच्या टेस्ट त्याच्यामधून होतात. त्यानंतर ज्या रिस्क टेस्ट असतात, म्हणजे ब्रेन कॅन्सर, ब्रेन ट्युमर, ह्याच्या रिस्क टेस्ट आहेत, त्या पण याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या टेस्ट होतात.
याच्यामध्ये जवळपास शंभरच्या आसपास सर्व प्रकारच्या टेस्ट होतात अं, आणि अं, सर्व प्रकारच्या टेस्ट याच्यात डिजिटल माध्यमातून तुम्हाला दोन ते पाच मिनिटामध्ये रिपोर्ट मिळतात. सर्व टेस्ट आपण करायचं म्हटलं तर एक अडीचशेच्या आसपास पेशंट याच्यामध्ये एका दिवसात होतात.
हा आरोग्य आपल्या दारी हा जो फिरता डिजिटल दवाखाना आहे, गावखेड्यांमध्ये जाऊन ज्या काही आबालवृद्ध असतील, महिला असतील, पुरुष असतील, ज्यांना दवाखान्यामध्ये, खाजगी दवाखान्यामध्ये जाऊन ज्या टेस्ट करण्यासाठी दोन ते तीन दिवसाचा अवधीनंतर त्यांना रिपोर्ट्स मिळतात, या टेस्ट आपण तत्काळ एकाच ठिकाणी करून त्यांना दहा ते पंधरा मिनिटामध्येच हातामध्ये त्यांचा रिपोर्टसुद्धा अहवाल आपण संपूर्ण शरीराच्या टेस्ट करतो. याच्यामध्ये बऱ्याचशा प्रकारच्या टेस्ट आहेत, तुम्ही बघू शकता की संपूर्ण शरीराची तपासणी असेल, ग्लुकोज असेल, कोलेस्ट्रॉल असेल, एच बी असेल, कोणत्या व्यक्तीला जर अ, डोळ्याच्या काही अ, अडचणी असतील किंवा त्यांच्या स्किनवरती काही इन्फेक्शन असेल तर आपल्याकडे त्या पद्धतीच्या किट आहेत आणि या मशीनद्वारे आपण ई सी जी याचा सुद्धा रिपोर्ट तात्काळ आपण रुग्णांना देतो. म्हणजे ज्यांना ज्या पद्धतीचे व्याधी आहेत त्याचं निदान याच्यातून होतं. आणि आमच्याकडे प्रोफेशनल असे लॅब टेक्निशियन्स आहेत, विथ आमच्याकडे डॉक्टर्सची टीमसुद्धा आहे. इथेच कन्सल्टेशन नागरिकांचं केलं जातं की तुम्ही काय पद्धतीने गेला पाहिजेत, कोणत्या प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजेत. हा फिरता डिजिटल दवाखाना आहे.